Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
नाथानी इंग्लिश मिडीयम स्कुल मोहदा येथे विज्ञान प्रदर्शन. मोहदा, नाथानी इंग्लिश मिडीयम स्कुल मोहदा येथे सायन्स एक्झिबिशन विज्ञान प्रदर्शन घेण्यात आले. त्यामध्ये प्री प्रायमरी नाथानी की डोवा नर्सरी ते सातवीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन परिसरात खूपच कौतुकाची प्रशंसेची चर्चा सुधारण राहिली. चर्चेत नाथानी शाळा मोहदा येथे प्रथम दर्जेदार शिक्षणात प्रथम स्थान दर्शविला असे पालक वर्ग व मोहदावासियाकडून बोलल्या जात आहे. ज्यामध्ये चंद्रयान -2, ATM machine, solar system यासारख्या विविध विषयावर प्रोजेक्ट तयार करून विज्ञानाचे वातावरण तयार केले. या प्रदर्शनीच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषद केंद्र शाळा मोहदाचे केंद्रप्रमुख हितेश जयवंत राठोड सर, दहाड सर, भास्करजी देशेवार, संस्थेचे अध्यक्ष मुन्नाभाऊ नाथानी, सचिव अमीन नाथानी, सिराज सर, प्रिन्सिपल यास्मिन नाथानी, संचालक सालिमा नाथानी, शाळेतील शिक्षक तसेच पालक वर्गणी सहभागी होऊन कार्यक्रमाला यशस्वी करण्यात परिश्रम घेतला. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.